असं म्हणतात की देशाप्रती अभिमान असला पाहिजे, देशसेवा केली पाहिजे. सध्या झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती भारतमातेची सेवा करणं ही बाब प्रकर्षानं जाणवली. मात्र एक गाव असं आहे जेव्हा मूल जिथं जन्माला येतं तेव्हा त्याची आई शपथ घेते की माझा मुलगा मोठा होऊन सैन्यात भरती होणार. कित्येक माता आपल्या सुपुत्रांना देशासाठी बलिदान देताना पाहून गर्वाने जय हिंद असं म्हणाल्यात. कित्येक पत्नी आपल्या पतीचं शौर्य पाहून हंबरडा फोडण्याऐवजी आपल्या मुलाला सैन्यात भरती होण्याचे स्वप्न या गावात पाहतात. या गावच्या मातीत असं काहीतरी खास आहे ज्यानं हे गाव भारताच्या नकाशावरती गौरवानं उभं आहे. मी देशातल्या एखाद्या गावाबद्दल बोलत नाहीये, तर मी बोलतोय ते महाराष्ट्रातल्या त्या गावाबद्दल जिथं जन्मती वीर बहादर. हे गाव कोणतं आणि त्या गावची परंपरा काय? का मी असं म्हणालो की या गावातल्या माता आपल्या मुलांना सैन्यात भरती व्हावं यासाठी आग्रही असतात? काय आहे या गावचा इतिहास? या गावाबद्दल काय म्हणतात खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी? हे सारं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचंय. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. भारत माता की जय असं म्हणताना किंवा देशाचं राष्ट्रगीत गाताना अनेकांच्या अंगावरती शहारे येतात किंवा अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं. मात्र साताऱ्यातलं एक गाव असं आहे जे गाव म्हणजे शूरवीरांची भूमी आहे. इथे मूल जन्माला येतं आणि ते मोठेपणी सैन्यात आपलं कर्तव्य बजावतंच. अगदी काही महिन्यांपूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गावचं कौतुक करताना यह गाव जैसे राष्ट्र की रक्षा के लिए ही समर्पित है असं त्यांना म्हणावं असं वाटलं. चला आज तुम्हाला त्या गावात घेऊन जातो. साताऱ्यापासून फक्त अठरा किलोमीटर अंतरावरती असणारं हे गाव सैनिकांचं गाव म्हणून सुद्धा ओळखलं जातं. गावाचं नाव अपशिंगे मिलिटरी. आता तुम्ही म्हणाल हे कसलं नाव? मात्र याच गावातल्या सैनिकांनी पहिल्या दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश सरकारला सैनिक दिले, ज्यांच्या बलिदानानं ब्रिटिश सरकार भारावून गेलं आणि त्यांनी या गावाला नाव दिलं मिलिटरी आणि गावचं नाव झालं अपशिंगे मिलिटरी. बरं, या गावात घरातलं एक माणूस सैन्यात दाखल व्हायची परंपरा ब्रिटिशकालीन आहे का? उत्तर नाही. याच गावच्या मर्द मराठ्यांनी अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मुघलांना सळो की पळो करून सोडलं होतं आणि तेव्हापासून या गावातल्या प्रत्येक घरातला मुलगा उठतो आणि देशरक्षणासाठी आपले प्राण पणाला लावतो. सध्या सीमेवर जे तणावाचं वातावरण आहे तिथेही अपशिंगे मिलिटरी गावातले अडीचशे जवान सीमेवरती रक्षणासाठी तैनात आहेत. आता बोला, शिवरायांपासून थेट पहिलं आणि दुसरं महायुद्ध, जिंकू किंवा मरू हेच ध्येय या गावातल्या लोकांनी पाहिलं आणि त्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारनं या गावाला व्हिक्टोरिया क्रॉस देऊन गौरवलं. जनरल करिअप्पांसारख्या दिग्गजांनी या मातीला नमन करत इथल्या सैनिकी परंपरेचा गौरव केला. कर्मवीर भाऊराव पाटलांनी इथं रयत हायस्कूलची स्थापना केली आणि गदी माडगुळकर आणि काशीनाथ घाणेकरांसारख्या थोरांनी या गावची महती लोकांना कळावी यासाठी सह्याद्री वाहिनीवरती एक लघुपट तयार केला होता, ज्याचं नाव आहे इथे जन्मती वीर बहादर. आज अपशिंगे मिलिटरी गावची लोकसंख्या आहे तीन हजार आठशे चौऱ्याहत्तर. आजही या गावातल्या प्रत्येक घरातला एक पुरुष देशसेवेत आहे.
या गावात तीनशे पन्नास माजी सैनिक, एकशे पाच पॅरामिलिटरी जवान, एकशे पंधरा वीरपत्नी आणि अडीचशे सेवेत असलेले जवान आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजेच एकवीस सैन्य दलातील अधिकारी याच गावाने देशाला दिलेत. हे या भूमीचं वैशिष्ट्य आहे. पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, गोवा मुक्ती लढा, आझाद हिंद सेना, बांगलादेश युद्ध, चीन युद्ध, Pakistan युद्ध, कारगिल युद्ध आणि आता भारत पाक युद्ध अशा सर्व लढ्यांमध्ये या गावचा सहभाग आहे. हे विशेष. अपशिंगे मिलिटरीच्या योगदानाला कायमस्वरूपी स्थान मिळावं यासाठी भारत सरकारने गावात युद्ध स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला. भारतीय लष्करानं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात वापरलेला टी फिफ्टी फाईव्ह रणगाडा या गावाला भेट म्हणून दिलाय, जो आता या वीरभूमीचं प्रतीक बनून उभा आहे. गावातील नागरिक आणि माजी सैनिकांच्या प्रयत्नांमुळे लवकरच गावात मिग ट्वेंटी वन फायटर विमान आणि इतर सैन्य सामग्री दाखल होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या गावची ओळख अधिक दृढ होईल. बरं, या गावात काही मिलिटरी स्कूल नाहीये, त्यासाठी इथल्या मुलांना पुण्याचा रस्ता धरायला लागतो. मात्र त्यासाठी लागणारी मेहनत इथं घेतली जाते. इथं मलखांब आणि कुस्तीच्या माध्यमातून मुलांना शारीरिक तंदुरुस्ती मिळते आणि अभ्यासातनं बऱ्या वाईटाची ओळख. या गावची एक आठवण आहे. इथे युद्धाच्या अनेक जखमा अंगा खांद्यावरती मिरवलेल्या आणि वृद्धापकाळानं मृत्यू झालेल्या बाळोबा यांच्या पादुका आहेत. त्यावरती श्री विष्णूंची मूर्ती ठेवली आहे. आजही त्या मूर्तीला स्नान घालताना ओघळणारं पाणी बाळोबांच्या पादुकांवरून जातं. त्या काळी बाळोबा उनाडक्या करणाऱ्या गावातल्या मुलांना सांगायचे की उनाडक्या करण्यापेक्षा सैन्यात दाखल व्हा आणि देशाची सेवा करा. पहिल्या महायुद्धात या गावातले सेहेचाळीस जवान शहीद झाले. एकोणीसशे सत्तावीसच्या पहिल्या महायुद्धात ब्रिटिशांनी अपशिंगे गावाला विजयस्तंभ भेट दिलाय. गावच्या ग्रा ग्रामपंचायतीची स्थापना सुद्धा एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा अनेक युद्ध झाली. प्रत्येक युद्धात या गावातल्या सैनिकाचा सहभाग आहे. एकोणीसशे बासष्ट साली चीन विरुद्ध झालेल्या युद्धात या गावातले चार जवान शहीद झाले. तर एकोणीसशे पासष्ट साली Pakistan विरुद्ध झालेल्या युद्धात या गावातल्या दोन जवानांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं होतं. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे एकाहत्तर साली Pakistan युद्ध झालं, त्यावेळी एका जवानानं आपल्या प्राणांचं बलिदान दिलं होतं. सुभाषचंद्र बोस यांच्या आदा आझाद हिंद सेनेत सुद्धा या गावातले चार जवान सहभागी झाले होते. अंगावर शहारे आणणारा असा या गावचा इतिहास आहे. या गावातील अनेकांची आडनावं ते निकुंभ राजपूत या घराण्याचे वारस असल्याचं सांगितलं जातं. याचबरोबर देशमुख, जाधव आणि कारंडे आडनावाचे सैनिक सुद्धा या गावात आपल्याला पाहायला मिळतात. तर हे असं सैनिकांचं गाव. या गावच्या महिला सुद्धा देशसेवेत मागे नाही आहेत. याच गावातल्या काही महिलांनी सुद्धा देशसेवेसाठी प्राणपणाला लावलेत. तर असं हे अपशिंगे मिलिटरी गाव. इथे आपला मुलगा, पती, भाऊ, वडील यांना देशसेवा करताना वीरमरण आलं तर इथं शोक केला जात नाही, तर त्यांच्या त्यागाची ओळख येणाऱ्या पिढीला व्हावी म्हणून इथे एक स्मारक बांधण्यात येतं. राज्याच्या नकाशावरती एक छोटंसं गाव हे असलं तरीही आपल्या कर्तृत्वाने या गावानं देशाला आपली दखल घ्यायला भाग पडलंय. त्यांच्या या कार्यासाठी Gheun Taak सुद्धा त्यांना मानाचा सलाम करतोय. बाकी तुम्हाला सैनिकांच्या या गावची ही गोष्ट कशी वाटली, ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.